त्या दिवशी तुम्ही ऑनलाईन डॉक्युमेंट का मारलं?
डॉक्युमेंट.
हां, कशी असं त्याची ही गाडी.
हे बघ, त्याच्यामध्ये सर सगळे ऑर्डर आलेले आहेत त्याच्यामध्ये.
ऑर्डर नाही, तर लॉक काढलं?
नाही, लॉक नाही काढलं, ते सांगतो का.
का नाही काढलं?
ते हेड ऑफिसचं दाखवलंय ना सर.
याचे दोन डॉक्युमेंट आहेत. एकाला पॉवर दिली रजिस्टर, ते लोक तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांना काय सांगितलं?
माझ्याकडे नाही आलं सर त्यातलं.
की ऐका, आले, तुम्ही म्हणले लॉक काढा, मग आपण डॉक्युमेंट करू. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे 5:30 वाजता ऑफलाईन डॉक्युमेंट केलं.
जी सर, हो.
हं?
बरोबर आहे.
त्या माणसाकडनं 5 लाख रुपये घेतले.
नाही सर.
अहो, सर, मला येऊन सांगितलं त्यांनी.
आता ह्याच्यामध्ये ऑर्डर तुम्ही बघितलं ना?
याच्यात लॉक न करता इतरांचे डॉक्युमेंट तुम्ही करत नाही. आणि याचं डॉक्युमेंट तुम्ही लॉक असताना काय केलं तेवढं उत्तर द्या मला.
नाही. ह्याच्यामध्ये हा जसं सर हेड ऑफिसकडे चेक करून आला होता.
ऐका, त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला.
आणि त्याच्यानंतर हा, जी सर, बरोबर.
तुम्ही काय सांगितलं? देशपांडे साहेबांनी सांगितलं मला.
हो, त्यांच्याकडे हो.
देशपांडे साहेबांनी मला सांगितलं. मी सांगितलेलं नाही, त्यांनी खाली काय उद्योग केला मला माहीत नाही.
नाही, तसं नाही.
काय?
आता याच्यामध्ये सगळे ऑर्डर आहेत आपल्याकडे याच्यामध्ये.
त्याच्यानंतर देशपांडे असं म्हणले की त्यांनी त्याला याची परवानगी काढली तहसीलदाराची, ती परवानगी काढा, मला दाखवा.
आता ह्याच्यामध्ये काय परवानगी आहे नाही, तहसीलदारने वर्ग एक केले, ही परवानगी त्याची सर.
काय?
वर्ग एक त्यांना करून टाकला तो डॉक्युमेंट.
हो साहेब.
हा.
मान्य, लॉक काढले काय सांगा.
नाही, लॉक नाही काढला त्यांनी.
परमिशन दिली यांनी.
हो, परमिशन हो, मग ह्या पत्राबरोबर त्यांनी ते लॉक ओपन केलं पाहिजे, त्यांनी नाही केलं ते त्यावेळेस.
पुनर्वसन दिली. हो साहेब, त्यांना सांगायला लागतं.
हो.
त्यावेळेस ते लॉक ओपन करतात, ही प्रोसिजर आहे.
हा, बरोबर आहे. हो.
मग तुम्हाला एवढी घाई का होती?
नाही, मला घाईचा विषय नाही सर.
तुम्ही त्यांच्या अगोदर एखादी त्यांचं सारखेच पॉवर ऑफ अटर्नी घेतली.
नाही, नाही, मी याच्यामध्ये ना-
त्या ह्या माणसाने शेतकऱ्याला पळून नेलं आणि तुमच्याकडे डायरेक्ट आणलं. मग पुनर्वसमध्ये एक एक याला दोन दोन लोकांना परमिशन दिली जाते का?
नाही ना, तसं नाहीच ना.
ते लोक तुमच्याकडे आले होते.
नाही, माझ्याकडे हाच रस्ता आलाय ना.
तुमच्याकडे ऑफलाईन करायची काय गरज होती? लॉक असताना असं कुठलं संकट कोसळलं होतं?
हा सर. नाही नाही, ह्याच्यामध्ये वर्ग दोन होते, साहेबांशी चर्चा केली.
असलं कुठलं संकट कोसळलं होतं की तुम्ही त्याच्यामध्ये ऑफलाईन केलं, संध्याकाळी 5:30 वाजता केलं, का केलं?
बरोबर आहे सर, तेच मी तुम्हाला सांगतो. हे सगळं मी चर्चा केली हेड ऑफिसशी, देशपांडे साहेबांशी चर्चा केली.
कुणाशी चर्चा केली? साहेब, ज्या माणसाने हे डॉक्युमेंट मारलं, शेतकरी पळवून नेऊन केलं, त्यांनी सांगितलं साहेबांनी माझ्याकडनं 5 लाख रुपये घेतले.
ते म्हटले की हां. नाही सर, तसं काहीच नाही.
आणा समोर, माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
नाही नाही, त्यांनी त्यांनी ते पुरावा सादर करावा तसा असा तर तसं काय घेतलेलंच नाही आपण.
कुणाचा?
तसं काय विषयच घेतलेला नाही आपण पेमेंटचा.
अहो साहेब, त्याच्याशिवाय हे होऊच शकत नाही.
नाही ना सर, तसं काहीच केलेलं नाही.
ऑफलाईन डॉक्युमेंट सगळ्या नियम तुम्ही जुगारून त्याच्यामध्ये केलेलं आहे.
वाटलंच तर मी आता फोन लावतो सरांशी.
पुनर्वसनच्या प्रकरणामध्ये एक अगोदर इतकं चालत असताना हे तुम्ही का उद्योग केलात?
या सर आत.
कशा करता केला सांगा ना.
सर, हेच तुम्हाला सांगतो ना मी ते हेड.
काय झालं, पोळबाई आणि तुम्ही काही करू शकता. म्हणजे नुसती इथे खेड तालुक्यातली नाही, बाहेरची सुद्धा डॉक्युमेंट तुमच्याकडे यायला लागली. पोळबाईंनी सुद्धा बेकायदेशीर बिल्डिंग सरकारनं ठरवली, कोर्टामध्ये वाद चालू असताना सुद्धा त्या ठिकाणी डॉक्युमेंट मारलं. तुम्ही दोघांनी धिंगाणा घातलाय नुसता, त्यामुळं अनेकांच्या अन्याय होतो. खोटी नाटी डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी करताय, ही वस्तुस्थिती आहे.
नाही सर, तसं नाही आहे तुमचं.
मग का केलं सांगा ना तुम्ही.
हां.
ते लोक आले होते पहिले, ज्याची पॉवर ऑफ अटर्नी चाटेकत आहे, ते लोक आले की बाबा साहेब असं असं आहे डॉक्युमेंट. ते तुम्ही काय म्हणले, जोपर्यंत लॉक उघडणार तोपर्यंत मी डॉक्युमेंट करणार नाही. मग ह्याच माणसाचं तुम्ही लॉक का तुम्ही लॉक न उघडता केलं का?
नाही, त्यांचं माझ्याकडे ह्याच्याकडे आलंच नाही आहे सर. ह्याच्यामध्ये पूर्ण ऑर्डर आलेली आहे याच्यामध्ये, त्यामुळे केलेला हा रस्ता होता ना.
एवढं उत्तर द्या. कोणाच्या नावाने ऑर्डर आली?
हे काय, हे ऑर्डरच डायरेक्ट तलाठी, मंडलाधिकारी सगळ्यांच्या नावाने ऑर्डर आहे की वर्ग केलं म्हणून आहे.
कोणाच्या नावाने आली? कोणाच्या नावाने ऑर्डर? कोणाच्या नावाने?
ही ऑर्डर पहिले ह्याची आहे सर.
काय?
ही ऑर्डर पहिले ह्याची परवानगीची, ही परवानगीची ऑर्डर कलेक्टर ऑफिसची.
कोणाची? हो, मग एका वेळेला दोन लोकांना परवानगी दिल्या जातात का? याची ओरिजिनल कुठे आहे?
ही एक परवानगी त्याची आणि ही आपली प्रकल्पग्रस्ताची सर, ही एक ही आहे.
अहो साहेब, हे बघा, दोघांना दोन परमिशन आल्या कशा पुनर्वसनच्या? तुम्ही व्हेरिफिकेशन काय केलं नाही?
दोन नाही. नाही, ते आपल्याकडे जे कागद आलं तेच ना.
गरज का वाटली तुम्हाला एवढी? मग मला सांगा, ते लोक तुमच्याकडे आले, त्यांना तुम्ही असं सांगितलं की जोपर्यंत लॉक उघडला जाणार नाही तोपर्यंत डॉक्युमेंट रजिस्टर होणार नाही. ते तहसीलदारकडे गेले की बाबा याचं लॉक उघडा. काय तहसीलदार भेटले नाही म्हणून त्यांचं डॉक्युमेंट आलं. दरम्यानच्या काळात हा शेतकरी एकाने पळवला आणि लगेच तुमच्याकडे हा डॉक्युमेंट आला. याच्यामध्ये आता ह्या पुनर्वसनच्यामध्ये इतके गोंधळ लोक घालतात, त्याच्या परमिशन आणायच्या, लगेच तुम्हाला ॲडजस्ट करायचं आणि डॉक्युमेंट मारायचे.
मी काय करणार सर आता? त्याच्यात कागदपत्र मंजुरी जर दिली तर ठीक आहे ना, तर मी त्याला पूर्ण करणार नाही.
आता मला एक सांग, मला तुम्ही सांगितलं देशपांडेंनी हे केलं, परमिशन दिली.
तसा पण रस्ता अर्धवट आहे तो. हो हो, बरोबर आहे ना.
देशपांडे म्हणतात की मी लेखी कुठली परमिशन दिलेली नाही.
लेखी सर, मी बा तुम्हाला फोन लावून देतो, तुम्ही बोला सरांशी.
बोलायचा काही संबंध येतो साहेब?
मी म्हणजे तुम्हाला पुढे लक्षात येईल काय आहे ते.
एखाद्या बघा, एखाद्या तुम्ही माहीत असेल, इथं काही वकील असतील, कागदपत्र पूर्ण पूर्ण असल्याशिवाय कुठलंही डॉक्युमेंट करता येत नाही.
बरोबर आहे ना.
जर तुम्हाला वरिष्ठांनी परमिशन दिली असेल तर ती परमिशन दाखवा.
तर आता मी ते कागदपत्र मंजुरी त्याची घेतोय मी.
देशपांड्यांचं मरण पडलं, मी कुठलीही परमिशन दिली नाही आणि तुम्ही त्यांना असं सांगितलं की मला तहसीलदारांनी सांगितलं हे डॉक्युमेंट करा.
नाही ना, तसं नाही सांगितलं देशपांडे सर, एक मिनिट.
घटना सत्य आहे का नाही तेवढं मला सांगा.
आमदार साहेबांना स्वतः त्यांच्यासोबत.
हां, तुम्ही ते चेक करा ना एक मिनिट.
हॅलो.
सर नमस्कार.
देशपांडे, तुम्ही मला एक मला सांगा, तुम्हाला मी त्या दिवशी विचारलं की यांनी कुठलंही दस्त चेक करणं हे वेगळं, त्याच्यामध्ये आपण डॉक्युमेंट करायच्या अगोदर त्याचं लॉक काढावं लागतं, हे तर नक्की.
हो सर, ऐका मी सर.
बरं. बरं, राज्यामध्ये ठरलेलं आहे सगळं ऑनलाईन करायचं, इथं ऑफलाईन का केलं? ऑफलाईन का केलं? अशी कुठली आहे बा, मला सांगा, अशी कुठली गरज होती की ऑफलाईन करायची? ऑफलाईनला परमिशन दिली तुम्ही?
ऑफलाईन नाही, परमिशन माझी नाही दिली. परत सांगतो, मी फक्त समजवलं ते प्रकरण काय काय नाही ते. ते परत सांगतो एकदा की भोगोटा वर्ग सरकार नाव होतं, तहसीलदारांनी ऑर्डर केली की भोगोटा वर्ग दोन जमिनी करा. दोन केल्यानंतर त्याला भोगोटा वर्ग दोन केल्यानंतर मग भोगोटा वर्ग दोनची जमीन विक्री करायची, परत एक परमिशन दिली तहसीलदारनी. त्याच्यामुळे सुमोटो त्याच्यामध्ये जर स्कीम चुकीचं नाही ठरत.
ऐका साहेब.
मी एवढंच मत दिलं सर.
ऐका.
मत दिलं माझं मी.
त्याचं लॉक जोपर्यंत लॉक काढलं जात नाही तोपर्यंत ऑनलाईन होत नाही आणि म्हणून यांनी ऑफलाईन डॉक्युमेंट केलं. आणि जर राज्यामध्ये ऑनलाईन सिस्टीमच वापरायची असेल तर ऑफलाईन काय केलं?
सर, त्याच्यामध्ये ना कोणत्याही व्यक्तीला जर
बरं, तुम्हाला मी विचारलं, तुम्ही साहेब, तुम्ही मला सांगितलं मी कुठली परमिशन दिलेली नाही, लेखी परमिशन दिलेली आहे, माझ्याकडे रेकॉर्ड आहे. मग
अहो सर, मी तेच म्हणतो ना.
हा, मग सरकारचा कारभार हा तोंडी चालतो का?
नाही.
नाही चालत. मग यांनी जर तुम्ही काही लेखी दिलं नसेल तर डॉक्युमेंट का केलं?
अहो, डॉक्युमेंट काय केलं माझ्या म्हणणं नाही, त्यांना तुमचे अधिकार
आता त्याला नंतर
परमिशन दिली, त्याचाच अर्थ तो त्याला ते स्कीम दिली, ते डीम्ड टू बी परमिटेडच असतं सर.
अहो साहेब, पण मला सांगा, परमिशन जरी असेल तर ऑनलाईनच डॉक्युमेंट करायचं हे सरकारने ठरवलं ना.
कुठं कसं काय सांगितलं?
याच्यामध्ये लॉक होत असल्यामुळं ऑनलाईन होऊ शकत नाही म्हणून यांनी ऑफलाईन केलं. आणि ज्यांनी ते डॉक्युमेंट मारले त्यांनी सांगितलं की देशपांडे, ऐका ना परदेशी साहेब, मला त्या माणसाचा फोन आला आज, तुम्ही काय अडवाय? म्हणलं मी फक्त कायदा धरतो, माझी तुझी वैयक्तिक नाही. मला मी 5 लाख रुपये मोजले परदेशीला तेव्हा डॉक्युमेंट झाले. हे विथ प्रूफ सांगतो मी. मी एक जबाबदार नागरिक यांनी सांगितलं.
काही बोलणार नाही, कारण ते काय माझ्याकडे विषय चालतच नाही.
ऐका ना, परदेशी आणि पोळबाई हे दोघं अख्ख्या जिल्ह्यातली सुद्धा डॉक्युमेंट इथं करतात, खोटी नाटी डॉक्युमेंट करतात. आणि इथं या पुनर्वसनच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला माहिती आहे, एवढ्या गोदावरी चाललेल्या आहे, तरीसुद्धा हे डॉक्युमेंट नीट चेक न करता यांनी डॉक्युमेंट मारलं. ही एक वस्तुस्थिती आहे. तुम्ही यांच्यावर ॲक्शन घेणार आहे का मी आता घेऊ?
नाही नाही, माझ्याकडे पत्र पाठवलं तसं मी लगेच ऍक्शन घेतो.
हा?
ऍक्शनला माझी कुठे पाहतच नाही सर, कुणी असो.
मग हे जर चुकीचं यांनी केलं तर यांच्यावर ॲक्शन तुम्ही घेणार की नाही? ते डॉक्युमेंट रद्द करणार आहे की नाही? आणि असा जो शेतकरी असेल, ऐका.
अधिकारी या विभागाला नाही. ऍक्शन मात्र होणार. चुकलं ना तर ऍक्शन होणार.
ऐका, 60 एकर तुमच्याकडे, 60 एकर रजिस्टर तुमच्याकडे झालं, पॉवर ऑफ अटर्नी तुमच्याकडे रजिस्टर झाली. एकाला पॉवर ऑफ अटर्नी द्यायची रजिस्टर 60 एकर करायचं आणि एकाला खरेदी खत द्यायचं. असा जर शेतकरी असेल तर शेतकऱ्यावर कारवाई केली पाहिजे ना.
हो, शेतकरी मुख्य जबाबदार आहे. त्याने एक मागं दुसऱ्याला विकूच नाही. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी मध्ये तो गुन्हेगारच येतो.
हा, मग जर तुम्हाला माहिती होतं ते ज्यांनी 60 एकर पॉवर ऑफ अटर्नी घेतली तो यांना येऊन भेटला, यांनी त्याला सांगितलं तू हे लॉक काढ, मी तुला लगेच खरेदी खत करून देतो. ते खरेदी करता करता थांबले, दुसऱ्यांनी त्या शेतकऱ्याला पळवलं, यांच्याकडे आणला आणि ऑफलाईन डॉक्युमेंट करून घेतलं, ऑनलाईनची सुविधा असताना सुद्धा. मग ऑनलाईन अर्थ काय तेवढं तरी सांगा ना. बाकीच्यांना तुम्ही ऑनलाईनची सक्ती करता.
तहसीलदारांनी परमिशन दिली नसती ना जर ही
अहो साहेब, तहसीलदारनी, ऐका, तहसीलदारनी तुम्हाला ऑफलाईन परमिशन दिलेली नाही. मी काल तहसीलदारशी बोललो.
कारण तर पण आता त्यांनी नोंदणी पण त्यांना मिळू शकते परमिशन.
त्यांचं ऐका, तहसीलदारकडे लॉक केलेलं असतं, जोपर्यंत ते लॉक खोललं जात नाही तोपर्यंत ऑनलाईन होत नाही. तहसीलदारनी जरी त्याला रीतसर परमिशन दिली असेल तर त्यांनी असं म्हटलेलं नाही की हे डॉक्युमेंट ऑफलाईन करा. मी तहसीलदारची परमिशन बघितले. जर ऑनलाईन सुविधा असताना ऑफलाईन का केलं?
ऑनलाईन सुद्धा असताना आता सर भोगोटावर त्याने काय केलं माहिती काय? त्याचं आता मी चौकशी करतो, ते सांगतो एक पहिली गोष्ट.
यांनी एवढंच केलं, यांनी यांनी साहेब त्याच्यामध्ये 5 लाख रुपये घेतले आणि केलं हातातला. कारण तो शेतकरी जो आहे जर लगेच दुसऱ्या दिवशी दुसऱ्याकडे जाणार होता आणि म्हणून काही काही या सगळ्या गोष्टी केल्या. त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. त्यांनी सांगितलं की माझ्याकडनं परदेशी 5 लाख रुपये घेतले.
ठीक आहे ना, मग आता आपण ऍक्शन घ्या. आपल्याला बैठक असतील ना, तर ते फक्त प्रूव्ह व्हायला पाहिजे रेकॉर्डला.
मी एसीबीकडे जाऊन चौकशी, ऐका ना साहेब, यांनी मी तुमच्या सगळ्याच यांच्या विरुद्ध काय एसीबीकडे तक्रार करणार आहे की तुम्ही सगळे लोक अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करता, हे तुमच्या आड धरतात, तुम्ही त्यांच्या आड धरता, तुम्ही परत तहसीलदारच्या आड धरता आणि चुकीचं सगळं करता.
21, ऐका ना, ऐका ऐका एक मिनिट. माझ्याकडे 21 सब रजिस्ट्रार ऑफिसच्या मी मध्ये एडीआर म्हणून काम करतोय. 21 ठिकाणच्या प्रत्येक डॉक्युमेंट माझी कुठेही इन्व्हॉल्वमेंट नसते.
मग एवढ्या डॉक्युमेंट तुम्ही पाहिलं, तुम्ही त्यांना सांगितलं ओके म्हणून, यांनी सांगितलं की देशपांडे साहेबांनी करा म्हणून सांगितलं, म्हणून मी केलं.
माझ्याकडे ना त्याच्या, ऐका ऐका, माझ्याकडे त्याच्या ऑर्डर जे आहेत ना परवानगीच्या, ते आलेल्या आहेत. त्याच्यावर मी सांगितलं की बाबा हे डॉक्युमेंट तुम्हाला नोंदणी करता येतो, कारण तहसीलदारची परवानगी आहे. सरकार जे सरकार ते नाव कमी केलं त्यांनी.
मग ऐका ना, मग तुम्ही लेखी लेखी द्यायला पाहिजे होतो ना.
परमिशन आहे.
लेखी द्यायला पाहिजे होतो ना.
कसं काय नोंदणी रोखता येईल?
तुम्ही लेखी का नाही दिलं?
तुम्ही काल मला सांगितलं, काल तुम्ही मला सांगितलं, हे बघा देशपांडे साहेब, कालचं तुमचं सगळं आहे, काल तुम्ही मला सांगितलं मी परमिशन दिली, मला माहितीसुद्धा नाही.
काय लेखी लेखी माझ्याकडे पत्र आलं तर मी देणार ना. लेखी पत्र मी कसं काय देणार? आज आपण बोलतोय. अहो परमिशन मी आज तेच म्हणतो, परमिशन दिली नाहीये, पण नंतर मी सगळे ते गव्हर्नमेंटचे ऑर्डर्स आहेत ना त्या उडवल्या आहेत.
हां, म्हणजे यांनी ऑफलाईन केलं ते बरोबर आहे, यांनी पैसे घेतले ते बरोबर आहे, असं तुम्हाला म्हणायचं?
माझ्याकडे आहे ना ऑर्डर त्या. ते असं कसं काय म्हणेल मी?
हां, मग तुम्हाला मी
पैसे घेतले तर जस्टिफिकेशन कुठेच होऊ शकत नाही.
हां म्हणून तर चाललं आहे ना. त्यावर ह्या डॉक्युमेंटच्या संदर्भात काय कारवाई करणार ते सांगा आणि यांच्यावर काय ॲक्शन घेणार ते सांगा.
जस्टिफिकेशन घेतले असतील तर is responsible for. कारवाईला मी यांचा रिपोर्ट आजच मागून घेतो, काय काय झालं त्याचे फॅक्ट आणि हे फॅक्ट सगळं सगळं आयटीआरला सगळं आयटीआरला रिपोर्टिंग करणार.
बरं, मग किती दिवस लागतील ते सांगा, किती दिवस लागतील ते सांगा.
ते 8 दिवस, 8 दिवस, हे 1 वीक, 1 वीक.
हां, ठीक, नाही झालं तर मी तुमच्या ऑफिसच्या दारात येऊन उपोषणाला बसणार.
नाही चालेल सर, या.
आणि
प्रशासन घेऊन
सर्वसामान्य लोकांचं तर करत पण नाही डॉक्युमेंट. काय असा विषय होता की 5:30 वाजता ऑफलाईन करायचं, लोकांना सगळ्यांचं घ्या ना मग तुम्ही.
पैसे घेऊन काम करणाऱ्या प्रशासनाचा जाहीर निषेध.
हा पैसे खातर करताय. हा करा आमचे डॉक्युमेंट करा ना मग 5:30 वाजता. हा ऑफलाईन
असा कारभार चालणार नाही. जाहीर निषेध.
सगळे बसतो आम्ही उद्या 5:30ला इथून. घ्या आमचे सर्वांचे डॉक्युमेंट करा तुम्ही 5:30 वाजता ऑफलाईन. करता का? करता का? आम्ही वरतो ITR ऑफिसवर आणतो आम्ही. करता तुम्ही?
नाही नाही, मला आता याच्यामध्ये लिहून घेणार कोण आहे?
पाणी पाणी वॉटर.
वकीलच आहे, बरोबर ना?
हो.
वकीलच आहे आणि इथं सगळं डॉक्युमेंट करणारा वकीलच आहे, बरोबर ना?
हो सर.
हा जो वकील आहे हाच डॉक्युमेंट खरेदी करतो आणि हाच सगळं करून घेतो, म्हणजे चाललं काय? हां,
यंत्रणा हातात आहे यांच्या सगळ्या, त्यामुळे चाललं.
आणि मी काय तसंच ऑर्डर करणारच नाही आता, जोपर्यंत मला परवानगी पूर्ण भेटत नाही तो असाच राहणार तसंच, तो काय कंप्लीट होणार नाही.
तुम्ही सांगा ना, पत्रकार आहेत त्यांना सांगा.
त्याच्यात कारण तर मंजुरी आल्याशिवाय तो दस्त पूर्ण होणार नाही.
कुठली मंजुरी?
तहसीलदारची मंजुरी आम्ही जाऊन भेटू त्यांना परत एकदा की हे कारवाई जर चुकीची असेल तर तसंच तसंच पेंडिंग राहील, तो काय कंप्लीट होणार नाही.
परवानगी तहसीलदारांची पाहिजे का वरची पाहिजे?
विषय असा विषय आहे याच्यामध्ये पत्रकार की ऑनलाईन डॉक्युमेंट करायचं असेल तर जर लॉक केलं जातं ऑनलाईनला, ते लॉक काढल्याशिवाय तहसीलदार कार्यालयातनं ते डॉक्युमेंट होत नाही.
तहसीलदार काढतात.
यांना हे सगळं बेकायदेशीर करायचं होतं म्हणून यांनी ऑफलाईन केलं. जर ऑनलाईन सुविधा होती तर ऑफलाईन करायची काय गरज होती?
तहसीलदारांशी मी बोललो, ते परवा आजारी होते, शनिवार रविवार ॲडमिट होते असं त्यांचं म्हणणं आलं. त्यांनी काही ते संपर्कसुद्धा झालेला नाही.
हे सगळं फोर्जरी डॉक्युमेंट आहे. दुसऱ्याचं 60 एकर पॉवर ऑफ अटर्नी असताना सुद्धा अशा पद्धतीने डॉक्युमेंट करून घेतलं. त्या संपूर्ण पुनर्वसनच्या भोंगळ कारभाराची यांच्या सगळ्या ह्या दोन्ही जे आहेत पोळ आणि परदेशी यांच्या दोघांची सगळी कामाची चौकशी व्हावी. ही जे ऑफलाईन पद्धतीने डॉक्युमेंट करून यांनी जी फसवणूक केलेली आहे याच्या संदर्भात मला वरिष्ठांनी आश्वासन दिलं आहे, 8 दिवसामध्ये याची चौकशी करतो आणि त्यांच्यावर कारवाई करतो. जर हे केलं नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आणि लोकांना न्याय मागणार. माझी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं विनंती राहणार आहे की परदेशी यांनी जाणीवपूर्वक 5 लाख रुपये याच्यामध्ये घेऊन खोटं डॉक्युमेंट ऑफलाईन डॉक्युमेंट केलं. संबंधित परदेशीची आणि त्या पोळबाईची दोघांची चौकशी करा शासनानं. आणि हे जे खोटी डॉक्युमेंट करून इथं लोकांना नाहक त्यांच्यामुळे त्रास होतो, त्यांची तातडीने इथं बदली करा. धन्यवाद.